विधानसभा निवडणुकीला काही तासाचा अवधी शिल्लक असताना अत्यंत चुरशीच्या झालेल्या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे महेश कोठे यांच्या समर्थकांमध्ये मतदारांना आमिष दाखवण्याच्या कारणावरून वार प्रतिवार सुरू आहे. रविवारी रात्री विडी घरकुल परिसरात विजयकुमार देशमुख यांच्या समर्थकांकडून मतदारांना पैसे वाटप करण्यात येत आहे अशी तक्रार महेश कोठे समर्थकांना मिळताच माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा आणि समर्थकांनी घटनास्थळी भेट देऊन पैसे वाटणाऱ्या कार्यकर्त्याला ताब्यात घेऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईनंतर प्रथमेश कोठे यांनी निवडणूक लढवणाऱ्या मालकामुळे एका सामान्य कार्यकर्त्यांना पोलीस कारवाईला सामोरे जावे लागले असा आरोप त्यांनी केला.
रोहन सोमा, ऍडव्होकेट रोहन सोमा पैसे वाटले.
आठवण आहे काही नाही.
हा.
अरे बाप, एक नंबर आहे मग. हा, काढायचा एक काढायचा, चांगला काढायचा, यांचा काढायचा. हा, यांचा बी काढा, यांचा यांचा हो, यांचा बी काढा आणि त्यांचा बी काढा, यांचा बी काढा, यांचा बी काढा, यांचा बी काढा. विषय संपत ना हो.
मेंबर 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 मेंबर
ऐकलं मग मग जाता तुम्हाला आम्हाला समजून दिलं सांगा, मला हे समजून दिलं सांगा. हा.
तुला नीट सांगा ना, हे आमचे संबंध राजकारण लांब राहिला.
हा. हा. अरे तू तू अन्य तू तू माणसाला तू माणसाला मारणार, तू म्हाताऱ्याला वागला.
अरे.
सांगा.
हा? हो, थांबा.